स्वयंपाकातील वेळ वाचावा किंवा घाई गडबडीच्या वेळी झटपट स्वयंपाक तयार व्हावा यासाठी हे कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण आज आपण पाहणार आहोत. उसळ असो, मिसळ असो किंवा मग चिकन मटण किंवा अंड्याचा रस्सा, हे वाटण तयार असलं की स्वयंपाक कसा पटकन तयार होतो. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं Shraddha's Recipesमध्ये. कांदा खोबऱ्याचं वाटण करण्यासाठी मी इथे हे एवढं साहित्य घेतलं. यासाठी मी दोन मध्यम आकाराचे कांदे हे असे उभे पातळ चिरून घेतलेत. अर्धी वाटी नारळाची खवड खवून घेतली, अर्धी वाटी सुकं खोबरं हे असं किसून घेतलेलं आहे. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि दोन इंच आलं या प्रकारे चिरून घेतलं. कोथिंबीर आणि कोथिंबीरीची कोवळी देठही घेतली. इथे बघा, हा खडा गरम मसाला घेतलाय. सगळ्यात पहिले मी या लोखंडी तव्यात सुकं खोबरं भाजून घेणार आहे. तेल न घालताच आपण खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर सतत हलवत हलवत आपण सुकं खोबरं छान खरपूस रंगावर भाजून घेणार आहोत. खोबरं भाजताना मात्र सतत हलवत राहायचं, नाहीतर खोबरं पटकन खरपूस होतं. साधारण पाच एक मिनिटातच खोबरं बघा छान खरपूस झालंय. या प्रकारे हाताला छान कुरकुरीत लागायला हवा. आता हे खोबरं आपण ताटात काढून घ्यायचंय. तव्यामध्ये पळीभर तेल घालायचंय. त्यावर हा उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा मस्त असा उभा पातळ चिरून घ्यायचा म्हणजे पटकन भाजला जातो. कांदासुद्धा छान सतत हलवत राहायचं आणि सोनेरी रंगावर मस्त असा परतून घ्यायचा. साधारण पाच सात मिनिटं परतल्यानंतर कांदा बघा छान हलक्या गुलाबी रंगावर परतला गेलाय. आता यामध्ये ओला नारळ घालायचा आहे. ओलं खोबरंही कांद्यासोबत छान मिक्स करून घ्यायचं आणि सतत हलवत हलवत छान परतून घ्यायचं आहे. कांदा आपण घातलेला ओला नारळ व्यवस्थित परतून घ्यायचा. हा साधारण पुन्हा पाच सात मिनिटं परतल्यानंतर मी यामध्ये हे आलं, लसूण आणि ही कोथिंबिरीची देठं घालते. कोथिंबिरीची ही अशी कोवळी देठं घ्यायची. हा कोथिंबिरीची ही अशी कोवळी देठं वाटणामध्ये घातल्यामुळे वाटणाला स्वाद तर सुरेख येतोच, पण जेव्हा आपण भाजी करतो ना तेव्हा gravy ला दाटसरपणाही येतो. सगळं व्यवस्थित पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता बघा या प्रकारे मधोमध अशी जागा करून घ्यायची आणि चमचाभर तेल घालून आपण सगळे खडे गरम मसाले छान परतून घेणार आहोत. धणे घालायचे, बडीशोप घालते, खसखस घालायचे, हे दगडफूल घालायचे. या प्रकारे चुरून घालायचं म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं. हे स्टारफूल घालायचे, तेही या प्रकारे तोडून घालायचं. दालचिनी घालायची, काळी मिरी, लवंग, हिरवी वेलचीही घालून घ्यायची. हे सगळे खडे गरम मसाले आपण मंद सुवास येईपर्यंत छान परतून घ्यायचे. बघा, हलकेसे मसाले परतल्यानंतर आपण ते कांदा खोबऱ्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचे. हे आपण जे भाजून सुकं खोबरं ठेवलं होतं ना, ते घालायचे. सगळं पुन्हा छान मिक्स करून घ्यायचे आणि अगदी एखाद मिनिटभर परतून घ्यायचे. सगळ्यात शेवटी ही मूठभर कोथिंबीर घालायची आणि सगळं व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचे. अगदी मिनिटभर कोथिंबीर ह्या कांदा खोबऱ्यासोबत छान परतून घ्यायची आणि गॅस बंद करायचे. आता या वाटणातली हलकीशी वाफ निवळली की आपण यामध्ये बेडगी मिरचीचं लाल तिखट घालायचे आणि थोडीशी हळद घालायची. पण लक्षात ठेवायचं आहे की गॅस बंद करून एखाद दोन वाफा निवळल्या कीच आपल्याला तिखट घालायचं आहे, नाहीतर तिखट करपण्याची शक्यता असते. या प्रकारे रंगाचं लाल तिखट आपण वाटणामध्ये घातल्यामुळे वाटणाला सुरेख रंग येतो आणि जेव्हा आपण काही भाज्यांमध्ये वरून वाटप लावतो ना, तेव्हा भाजीचा रंग फिका न होता फार सुरेख येतो. पुन्हा आठवण करून देते, गॅसची आच बंद आहे. या प्रकारे सगळे जिन्नस तव्यावर पसरून लावायचे म्हणजे पटकन गार होतात. सगळे जिन्नस व्यवस्थित गार झालेले आहेत. आता आपण मिक्सरला लावून घेऊया. प्रथम या प्रकारे कोरडंच फिरवून घ्यायचं आणि मग लागेल तसं पाणी घालायचं आणि बारीक असं गंधासारखं वाटून घ्यायचं. हे आपलं कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण तयार आहे. हे वाटण आपण फ्रीझरमध्ये पंधरा दिवसही स्टोअर करून ठेवू शकतो. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.